हाय नमस्कार सर्वांना तर आजचा ब्लॉग आहे श्रीषाचा म्हणजे आजचा ब्लॉग स्त्रीशाने बनवलेला आहे आणि कमेंट करून नक्की सांगा की श्रीषा काय बोलली काय नाही मी बेसनचे पोळे बनवत होती दा। दा। मुलांच्या टिकिंगसाठी आणि तिची घाईगाई होती की मला मला हवा आहे मी बनवणार व्हिडिओ वगैरे तर कमेंट करून नक्की सांगा श्रीशा काय बोलली

काय म्हणते इथे दाखव त्यांना हा आता